किचन रूममध्ये आणि आता करायचे पॉपकॉर्न. तर आता पॉपकॉर्न बनायचे आहेत. ऑफ केलं होतं मी. आणि दीदी बनणार आहे पॉपकॉर्न.
लाईट. आता मी गॅस चालू करून ठेवला आहे. आता आपण कुकर थोडंसं गरम करून घेऊया. थोडं हा लोच फ्लेम फ्लेम राहू द्यायची. आता मग मक्का कुठे?
पाहिजे तर कुठं असं ना, आता तू ठेवलेच ना.
हां.
दाखव.
सगळी टाकायची का?
हम्म.
तर आपण एवढ्या
तरी तर मक्का आहे आणि मस्त आता पॉपकॉर्न तयार करायचे आहेत.
आणि ते एवढ्या मक्काचे तर पॉपकॉर्न बनवायचे आपल्याला. आता इथं कुकर गरम होऊ द्यायचा तोपर्यंत. इथं आपला कुकर गरम झालेला आहे. आता मी याच्यामध्ये तेल टाकते.
बस, अरे बाप.
पण चवीनुसार मीठ.
बस झालं, टाक पटपट.
हळद.
वर तिकडे थोडंसं वाकडं तिकडे निघाल ना, कुकर व्यवस्थित धरला ना. ठेवले तर बघा इथे शिट्टी काढून ठेवली कुकरची. तर कुकरला शिट्टी झाकून शिट्टी राहून द्यायची नाही. आता ते तडतडायला लागले आहेत पॉपकॉर्न. पोरांचं खूप चालू होतं पॉपकॉर्न करायचे घरी, तर मग खूप छान लागते. तर चला मग तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते येईल तुम्हाला. तर आता पॉपकॉर्न होतीनच. आता मधून थोडंसं असं फिरून घ्यायचं. तर हे बघा आता मी झाकण काढून ठेवलं होतं, कारण की मला एकटीला शूट करायचा होता म्हणून. दीदी आता शिकाली हट. तर मस्त असे झाले. इतके झाले तर मस्त झाले आता पॉपकॉर्न. थोडे थंडे झाले तर मस्त असे कुरकुरीत लागतील. कुरकुरीत पण झालेत मस्तपैकी. चला आता दे लाईट बंद कर. दादू किती कोणी लावायचे हो? हम्म? तिनेच आणलं ते का नाही? गेला म्हणजे त्या असं केलं काय म्हणलं हो?
मला वाटलं तीनच गोण्या आहे ना, मला वाटलं तीनच गोण्या आणल्या तो.
हम्म, चार आणलं पाहिजे होतं का? तीन ठिकाणी तीन लावल्या, एक एक ह्या ठिकाणी लावली, दुसरी या ठिकाणी आणि तिसरी आहे इथं. तर मस्त अशी बाजरी आहे आणि बाजरी ताटं भर मस्त आहे. तर हे बघा भुईमुग कधी नवेल शेंगा भुईमुगाला?
दिवाळीला.
दिवाळीला माझ्या दोन तीन महिने बाकी का नाही भुईमुग आहे. आणि ते मिरच्या पण लावल्यात, घरचं रोप होतं मिरच्याचं. तर हे बघा किती छान मस्त अशा मिरच्या आहे. मिरचीचे झाड, टमाटे पण लावलेत. आणि इथे टमाटे फुलं लागले बरं टमाटर झाडाला, टमाट्या झाडाला फुलं लागले. एक शॉर्ट व्हिडिओ करायचा होता हो. हम्म? तुम्ही पकडा ना जसं कॅमेरा.
डिचांग डिचांग डिपारी डिचांग.
मस्त असं वातावरण आहे शेतात आणि इतकं आभळ आलेलं आहे, नुसतं आभळ येत आहे, पाऊस पडायचा पत्ता नाही. आणि या साईडला माझ्या नंदाची बाजरी आहे. तर हे बघा माझ्या नंदबाईची बाजरी, तर खूप छान ती पण बाजरी चांगली चालली. आणि आमची घरची आहे. तर हे बघा आमच्या घरच्या बाजरीला कणसं आलेत. आणि मी ज्या शेतामध्ये उभी आहे ते माझ्या आईचं शेत आहे, माझ्या आईवडिलांनी ते शेती घेतली ना. तर हे बघा मस्त बाजरी आलेली आहे, भुईमुग मूग एकच नंबर आलेला आहे. ताईनं दिलं होतं हे बी डोळू ताईनं. मी सहज गेले थोडं आणण्यासाठी, पण त्यांनी कुठं दिलं ते एक भाजीपुरतं पण झालं आणि बी पण लावलं. तर असं जुगाड करणं चालू आहे रानडुकरासाठी. म्हणजे रानडुकरा शेत आतमध्ये येऊ नये म्हणून असं त्याने जुगाड लावलं. आता दोरी घेतली, आता ती दोरी अशी बांधू लागली ते. आणि माझं चालू आहे काम शेंगा खायचं, मग चालू आहे शेंगा खायचं काम.